का हो, रस्त्यावर दिसणारा किंवा रस्त्यावर जे स्वरूप दिसतंय सध्या तोच आपला धर्म आहे का? धर्म रस्त्यावर नाही, धर्म रस्त्याच्या कडेला सुद्धा नाही, रस्त्यावर आहे तो फक्त आणि फक्त धर्माचं दुकान. निव्वळ पाखंड. कारण प्रत्येक जण आपल्या धर्माचा उन्माद दाखवण्यासाठी, मग तो धर्म कुठलाही असू शकतो जगाच्या पाठीवर, तो दाखवायचा नसतो, धर्म जगायचा असतो. पण सध्याचा धर्म कुठला, धर्म कुठं असतो याचा शोध आणि बोध घेणं फार गरजेचं आहे. धर्म म्हणजे सामान्य व्यक्तीची सश्रद्धा ती माणसाच्या मनात असते. कुठलीही कृती करताना, कुठलाही शब्द उच्चारताना किंवा तुम्ही आम्ही शब्द उच्चारत असतो त्यावेळेस लोकांच्या मनात जी सजगता असते तो म्हणजे धर्म. आपण जे चुकीचे बोलतो, चुकीचे वागतो किंवा आपल्याला जी शिक्षा होईल असं वाटतो, मग तो धर्म भीती आहे का? लोक देवाला घाबरतात इथपर्यंत ठीक आहे, परंतु ज्या धर्मानं भीती दाखवली किंवा ज्या धर्माची भीती वाटते किंवा मुळात भीती वाटणाराच धर्म आपला आहे का, याची सुद्धा आता चिकित्सा करणं फार महत्वाचं आहे. आणि ज्यांना चुकीचं वागायचं असतं, ज्यांना चुकीचं करायचं असतं किंवा त्याचे परिणाम होणार आहेत परंतु ते परिणाम नको असतात, म्हणून त्यांना देवाला सुद्धा पापा भागीदार करायचं असतं. आपल्या देवाला पापात भागीदार करायचं म्हणजे लोक देवालाच येऊन लाच देतात, देतात की नाही? देवा पुढे पैसे ठेवतात, ती लाचेचाच दुसरा भाग आहे की नाही? काही तर लोक देवाशी व्यापार सुद्धा करतात. तो कुठल्याही धर्मातला देव असू द्या, देवाशी तडजोड ही केली जाते. आम्ही आमच्या सत्सग विवेक बुद्धीनं हे कधीच तपासायला तयार नाही. भुकेला नाही अन्न आणि मेलेवर पिंडदान, ह्या दोन्ही इतक्या वेगळ्या संकल्पना आहेत, त्या आम्ही समजूनच घ्यायला तयार नाही. जो भुकेलेला असतो तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या गावातला आहे, तो आमच्या जवळचा आहे का, आमच्या लांबचा आहे का, हे आम्ही कधीच पाहायला तयार नसतो. आम्ही त्याला अन्नदान करायला तयार नसतो. पण मेल्यावर पिंडदान आम्ही जे करतो, तो आता येणार नाही, तो खाणार नाही, तो पाहणार नाही, तो बघणार नाही, तरी पण तो जिवंत असताना आम्ही त्याला विचारलं नाही, पण मेल्यावर मात्र त्याचा कावळा करून आम्ही त्याला खाऊ घालण्याचा प्रयत्न करतो. आम्ही हा आमच्या विचारांचा देवाशी केलेला व्यापार असं मानता येणार नाही का?
तू मला अमुक दे, मी तुला 1.25 किलो पेढे वाटेन, 1.5 किलो पेढे वाटेन, तुझ्यासाठी हे करीन, तुझ्यासाठी ते करीन, तुला 11 नारळाचं तोरण बांधेल, तुझ्यासाठी मी चालत येईल, तुझ्यासाठी मी पायीवारी करेल, म्हणतो की नाही? हा आम्ही देवाशी केलेला व्यापार किंवा दुकानदाराशी केलेला व्यवहार हे दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं वाटत की नाही? ज्यांना देव नावाची संकल्पना किंवा ज्यांना देव आपल्या कुठल्याही इच्छांना तो त्याच्या त्या आशीर्वादाशी जर जोडत असेल तर ते सगळं तरी आम्हाला माहिती आहे का? आम्ही पाहतो का? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यांना देव आपल्याला कुठलीही शिक्षा देणार नाही हे जसं पक्क ठाऊक असतं, तशीच लोकांची आणि धर्माची जी सद्भावना आहे, तथाकथित काही लोकांनी त्या धार्मिक संकल्पनेला सुद्धा एक व्यापाराचं, दुकानदाराचं स्वरूप दिलेलं आहे. मग ती सामाजिक असेल, राजकीय असेल, वैचारिक असेल, राजकीय लाभापोटी सुद्धा ती सगळी दुकानदारी दणकून दणक्यात चालवली जाते. तुम्ही पाहताय, तुम्हाला माहितीच आहे, आज प्रत्येक धार्मिक स्थळाच्या ठिकाणी कुठल्याही धर्माच्या ट्रस्टी नावाची किंवा समिती कमिटी नावाची जी व्यवस्था बसलेली आहे ती दान धर्मात आलेल्या पैशापासून, सोन्या नाण्यापासून जमीन जुमल्यापर्यंत स्वतःच्याच घशात कसं घालता येईल याचा सर्वतो प्रयत्न हा झालेलाच आहे. कित्येक धार्मिक स्थळाच्या त्या समित्या सुद्धा बरखास्त झाल्या, कमिट्या बरखास्त झाल्या, काही बोर्डाच्या तर चौकशा सुरू आहेत. हे सगळं कुठं आहे? त्या राजकीय स्वार्थासाठी आणि राजकीय व्यापारासाठी. खरं तर बऱ्याच धार्मिक गोष्टीमध्ये आणि बऱ्याच धार्मिक संकल्पनेमध्ये, तो कुठलाही धर्म असो, मी जगाच्या पाठीवर बोलतोय, महाराष्ट्रापासून सुरुवात करतोय, देवाच्या नावाने लोकांना लुबाडलं जातं की नाही जात? देवाच्या नावाने भीती घातली जाते की नाही जाते? धार्मिक गोष्टीच्या निमित्तानं सामाजिक तेढ निर्माण करून एकमेकांच्या विरोधात चांगलं वाईट बोलून सामाजिक धार्मिक दंगली घडवल्या जातात की नाही जातात? अहो नरबळीच काय, अंधश्रद्धा कर्मकांड थोतांडच काय, अन्याय अत्याचार बलात्कारांपर्यंत किंवा माणसांचे जीव घेण्यापर्यंत अत्यंत वाईट कृती आमच्या धार्मिक संकल्पनेतून देवाच्या नावाने घडतात की नाही घडतात?
महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यात कधी वर्तमानपत्र चाळताना 4-8 दिवसाला, 10 दिवसाला, 15 दिवसाला एक तरी बातमी त्या वर्तमान पेपरमध्ये तुम्ही आम्हाला पाहायला मिळते की नाही पाहत, वाचतो की नाही वाचत? काही जणांना तर बहिष्कृत केलं जातं, काही जणांना जातीतून काढलं जातं, काही जणांना धर्मातून काढलं जातं, काही जणांवर बहिष्कार घातला जातो आणि पंच नावाची एक जमात ह्या सगळ्या गोष्टी अन्याय अत्याचारापर्यंत टाकते. अहो, एवढंच काय, धार्मिक दहशत इतकी भयानक आहे, तुम्हाला जर परत त्या जातीत यायचं असेल तर तुम्ही अमुक अमुक लाखांमध्ये ही रक्कम भरली तरच तुम्हाला प्रवेश मिळेल, अन्यथा मिळणार नाही. आणि जर ते गरीब असतील तर एक वेळ खायची भ्रांत असणाऱ्या समाज व्यवस्थेमध्ये त्यांना जर इतकं टोचत असतील आणि लुटत असतील तर कुठे आहेत आम्ही? म्हणून माणसाचा जीव घेणं, धार्मिक कट्टरता आणि तीव्रता पसरवणं किंवा प्रत्यक्षात देवाला किंवा धर्माला अजिबात न भिडणारी व्यवस्था सुद्धा त्यांना धर्माचं काहीतरी घडलेलं असतं किंवा नसतं याची दहशत निर्माण करून त्याला मात्र वैचारिक दृष्ट्या संकुचित करून टाकलेलं असतं, हे आम्हाला कळणार की नाही? आणि सगळ्यात महत्वाचं, रस्त्यावर असेल किंवा कुठेही सार्वजनिक ठिकाणी असेल, धर्माची दुकानदारी तर सुरूच असते. लोक कधी कधी धर्माचा, लोक कधी कधी देवाचा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं धंदा, व्यापार, व्यवसाय किंवा वेगळ्या वेगळ्या संकल्पनेतून तुम्ही त्याला कुठलाही शब्द जोडा, ते नेहमी करत असतात. मग ते तुमचा धार्मिक भावना असतील, धार्मिक गोष्ट असेल किंवा धर्म असेल, तो कुठलाही धर्म असू द्या, तो एकमेकांशी निगडीतच असतो. साध्या भाषेत जर सांगायचं म्हटलं तर साध्या आंब्याची कोय जर मातीमध्ये पुरली तर तिथं आंब्याचं झाड उगवतं. बाभळीचं ते बी घेऊन जर जमिनीत पेरलं तर तिथं सुद्धा बाबळच उगवली जाते. हा निसर्गाचा नियम आहे. पण निसर्गाचीच हीच भाषा किंवा निसर्गाची जाण आणि निसर्गाचा धर्म ज्याला समजला, ज्याला कळला, ज्याला उमगला, त्याला आपल्याला तेच आणि अत्यंत चांगलं मिळावं, अत्यंत चांगलं यावं यासाठी तो प्रयत्न करतो. पण लोकांनी चांगलं वागावं, लोकांनी आपल्यासाठी, स्वतःसाठी, इतरांसाठी तसंच चांगलं पाहावं असं कुणाला वाटतं?
आपण अगोदर हे केलं पाहिजे, आपण नंतर ते केलं पाहिजे, हे ज्याला कळतं उमगतं, ह्या सुद्धा गोष्टी समजून घेतल्या तर माणूस म्हणून धर्म आणि माणूस म्हणून देव आणि धर्मातला माणूस, माणसातला देव हे आम्हाला समजायला तितकीच ताकद, हिंमत आणि विचारांची शक्ती सुद्धा अभिप्रेत असते. माणूस थोतांड, कर्मकांड, अनिष्ट रूढी परंपरेत इतका अडकलाय, त्याच्यातून बाहेर पडायला तयार नाही. आणि जो अवलंबून असतो, जो चमत्कारावर विश्वास ठेवतो, जो कर्मकांडा आणि थोतांडावर विश्वास ठेवतो, तो अवलंबून असतो कुणावर तरी. आता जो अवलंबून असतो अशा माणसाला कर्मकांड, पोथ्या, पुराण, परंपरा यापेक्षा जिवंत माणसाचा आनंद महत्वाचा वाटतो. मेल्यावर मोक्ष मिळेल का, स्वर्गात जाईल का, स्वर्गात जागा मिळेल का, अमृत पिल्यानंतरच त्या ठिकाणी सगळ्या चिंता मिटतील, याची चिंता करण्यापेक्षा आज आपलं आपल्या अवतीभोवती असणारं माणसाचं सुंदर जीवन सुकर कसं होईल, आनंदात कसं जाईल, यासाठी जो जगतो तो आपला धर्म असतो असं म्हणायला काही हरकत आहे का? धर्म लक्षात ठेवा, धर्म हा माणसासाठी आहे, माणसं धर्मासाठी अजिबात नाहीत. हे ज्याला समजलं तोच खरा धर्म जगू शकतो आणि तोच खरा माणूस म्हणून सुद्धा जगू शकतो. आपला धर्म तो कुठलाही असू द्या, आपला धर्म ही भीती नाही, देव सुद्धा ही भीती नाही. तुमची श्रद्धा ही निष्ठेशी निगडीत आहे. ज्या माणसाचा अंतरात्मा जागा आहे आणि ज्या माणसाची सत्सग विवेक बुद्धी ही शाबूत आहे, अशा माणसाच्या मनामध्ये असलेली सद्भावना म्हणजेच त्याचा धर्म, म्हणजेच त्याचा तो देव आहे. कारण ज्याला वेगळा जप करायचा आहे किंवा ज्याला वेगळं स्मरण करायचं आहे, तो रस्त्यावर जाऊन ढोल ताशा बडवून, तो उन्माद करून, जागर करून, जागरण करून किंवा टाळ कुटून किंवा कुठल्याही वेगळ्या वेगळ्या गोष्टी करून त्याला कुणालाही जाग करायचं नसतं. तो त्याच्यातल्या पापांना मुक्त करण्यासाठी तो त्या सगळ्या गोष्टी करत असावा असं वाटतं. कारण ज्याची कर्म चांगली आहेत, ज्याची नित्यकर्म आहेत आणि ज्याची बुद्धी जागी असते, तोच आपल्या मनावर, आपल्या ओठावर, आपल्या शब्दांवर एक वेगळीच संस्कारिक ठेवण ठेवून तो जगण्याचा प्रयत्न करत असतो. कारण खरं तर सजगता जर माणसात आली आणि सहज भाव जर त्याच्यामध्ये निर्माण झाला, कारण माणसात सहज भाव निर्माण होणं फार मोठी गोष्ट आहे.
अशा माणसांना कशाचीच गरज उरत नाही, धर्माची सुद्धा गरज उरत नाही किंवा कुठल्याही गोष्टीची. कारण जिथं सत्य असतं, जिथं चिकित्सा असते, जिथं सत्य जगतं तिथं धर्माची गरज नसते. आपोआप धर्म सत्यामध्ये जन्माला यायला लागतो. धर्म आणि देव इतक्या साध्या सोप्या गोष्टी आहेत, कारण जिथं जिथं आम्ही सगळं अवघड करून टाकतो तिथं वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपोआप प्रवेश करतात, ज्या आम्ही कधी पाहिल्याच नाहीत अशा गोष्टीचा बागुलबाव सुद्धा केला जातो. कधी काळी त्याचा धंदा होतो, कधी कधी वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला अंगवळणी सुद्धा पडतं. हेडीस पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या गोष्टींना आमच्याच काही संकल्पना वेगळे वेगळे रूप देतात आणि त्या देवाची, त्या संकल्पनेची, त्या सगळ्या गोष्टीची भीती घालतात. या सगळ्या गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे. खरं तर देवाची किंवा धर्माची भीती दाखवून कधी काळी इतकं छळलं जातं असं बऱ्याच ठिकाणी जाणवतं. कारण तुम्ही आताच गणपती झाले, 4-4 तास त्या दर्शन रांगेमध्ये थांबून ज्यावेळेस दर्शन घेण्याची वेळ येते त्यावेळेस तुमच्या गचंडीला धरून तुम्हाला ज्यावेळेस त्या मूर्तीपासून दूर केलं जातं त्यावेळेस तुमची श्रद्धा, तुमची निष्ठा, तुमची आस्था, तुमच्या सगळ्या संकल्पना ह्या मनातल्या त्यावेळेच्या सत्सग बुद्धीला काय सांगतात हे फक्त जरी विचारलं किंवा विचार केला सगळं कळतं. म्हणून तुम्हाला जिथं जिथं तुम्ही जाता तिथं तिथं जर लुटत असतील किंवा ते त्यांचा स्वार्थ पाहून तुम्हाला बोलवत असतील, फक्त एक गोष्ट करा, खरं कोणतं आणि वाईट कोणतं हे तपासायला शिका. माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करा. विसंबून आणि अवलंबून राहण्यापेक्षा प्रयत्नांवर, कष्टावर आणि सत्यावर विश्वास ठेवा. सगळं तुमच्याशी किंवा तुमच्या पायाशी येऊन मिळेल, फक्त आम्हाला ते समजलं पाहिजे. धर्माच्या गोष्टी सोप्या आहेत, धर्माच्या गोष्टी अत्यंत साध्या आहेत, परंतु आम्हाला नेहमी इतक्या अवघड करून सांगतात, बागुलबुवा करून सांगतात किंवा कायम अशा गोष्टीचा धंदाच केला जातो. अशा सगळ्या गोष्टी ह्या वेगळ्या वेगळ्या जरी कुठं असल्या तरी धर्माची दारू आणि जातीची नशा आणि आपल्यातला कर्मटपणा आम्हाला कधी सत्याचा शोध आणि बोध घ्यायला संधी देत नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं चिकित्सक नजरेने जर पाहण्याचा प्रयत्न केला तर धर्माच्या आणि इतर गोष्टीच्या नावानं चाललेली दुकानदारी ही वेळीच बंद झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला तुमचं सत्य कळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. त्यासाठी आपल्याच धडावर आपलं डोकं असलं पाहिजे, अन्यथा काहीही खरं नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला, समजला तर जास्तीत जास्त आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा आणि परिवर्तनाची कास धरण्यासाठी आपण सगळे काम करूया. धन्यवाद.